Welcome. खूप छान असा टॉपिक तुमच्यासाठी दिला जातोय, क्लोजिंग. फोर सीचा फॉर्म्युला बिझनेसमध्ये सांगितला जातो. याचा एक स्पेशल व्हिडिओ आहे, तो डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मिळेल. पहिला सी आहे कनेक्ट, तर ग्राहकानं आपल्याशी कनेक्ट कनेक्ट व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर कन्वे, आपल्या मेसेजनं, दिलेल्या व्हिडिओनं किंवा आपल्या पिक्चरनं तो कन्वे झाला पाहिजे. आपण त्याला कॉल करायला कॉल टू ऍक्शन दिलेली आहे किंवा त्याच्याशी आपण मीटिंग घेतली आहे, गुगल मीट असेल, झूम मीट असेल किंवा आजकाल आपल्याला व्हॉट्सअप मीट पण करता येते. त्यावेळेला तो कन्व्हिन्स झाला पाहिजे. आता शेवटचा मुद्दा येतो क्लोज. कनेक्ट, कन्वे, कन्व्हिन्स आणि क्लोज. आता मी तुम्हाला विचारलं की क्लोजिंग करणं हा किती लोकांचा प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येकानं कमेंट केली येस, की मी प्रॉपर वेळेत डेमो देतो, सगळं समजून सांगतो, सर्टिफिकेट दाखवतो, लायसन दाखवतो, आधार कार्ड दाखवतो, जेवढं काय असेल तेवढे प्रूफ प्रेझेंट करतो आणि शेवटी ग्राहक कनेक्ट होतो, कन्वे होतो, कन्व्हिन्स होतो आणि शेवटच्या मुद्द्याला तो मला म्हणतो की मी बायकोला विचारून सांगतो, मी आईला विचारून सांगतो, मी वडिलांना विचारून सांगतो किंवा मी मालकांना विचारून सांगते आणि त्याला आपण क्लोज करायला गेलेलो असतो, आपण क्लोज होऊन माघारी येतो. घडतंय असं? याचं सोल्युशन मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देतोय. खरं तर कनेक्ट, कन्वे आणि कन्व्हिन्स हे काम आपल्या सोशल मीडियाचं आहे. आपला मेसेज त्याच्यापर्यंत पाठवला, व्हिडिओ पाठवला, पोस्ट पाठवली, तो स्वतः आपल्याबरोबर कनेक्ट झाला पाहिजे, अशी कॉल टू ऍक्शन आपण त्याच्यावर टाकावी. कन्वे करण्यासाठी आपला मेसेज आणि व्हिडिओ काम करेल. कन्व्हिन्स करण्यासाठी त्याचा कॉल आपल्याला आल्यानंतर आपण सगळं सांगितलं पाहिजे. पूर्ण सगळं झाल्याच्या नंतर क्लोज करणे हे आपलं कामच नाही. तुम्हाला की हा काय प्रकार आहे, आम्ही तर क्लोजिंगसाठी दिवस घालवतो, आठवडे घालवतो, आमचं क्लोजिंग आहे, क्लोजिंगची मीटिंग आहे म्हणून वेळ देतो आणि क्लोजिंग आपलं कामच नाही आहे. अरे हो, खरंच क्लोजिंग करणं हे आपलं व्यावसायिकाचं कामच नाही. क्लोज होणं म्हणजे काय, त्यांनी पैसे देणं आणि आपण त्याला सर्व्हिस किंवा प्रॉडक्ट देणं is called as closing. मग पैसे देणं काम कोणाचं आहे, आपलं आहे का?
पैसे देणं हे त्याचं काम आहे ना, म्हणजे क्लोज होणं हे त्याच्याकडची असणारी जबाबदारी आहे. तुम्ही का डोक्यावर घेऊन फिरताय वेड्यासारखं? तुमचं काम आहे का ते? तुमच्या मेसेजनं तो कन्वे झाला पाहिजे, कन्व्हिन्स झाला पाहिजे तुमच्या मीटिंगनं, आणि ऑलरेडीच तो कनेक्ट झालाय पहिल्याच तुम्ही दिलेल्या ऍडव्हर्टाईज मुळे. त्याला जर गरज असेल तर तो स्वतःहून क्लोज होईल. त्याला जर तुमचं आवडलं असेल तर तो स्वतःहून क्लोज होईल. एक वाक्य लिहून ठेवा, गोंदून घ्या, चाहे उसका टॅटो बना लो. ग्राहकाला एकावन्न टक्के गरज आहे आणि व्यावसायिकाला एकोणपन्नास टक्के. आणि जर मग आपल्याला दोन टक्के गरज कमी आहे तर आपण त्याच्या मागं लागण्याची गरजच नाही. त्याला ज्या दिवशी गरज असेल त्या दिवशी तो रात्री पण तुमचं दार ठोठावेल. ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपली वेबसाईट ओपन आहे, तो इन्क्वायरी टाकेल, परचेस तिथंच करेल. त्याला वेळ तर द्या. गोल्डन रूल प्रमाणे फोर्टी एट आवर्स मध्ये त्याच्याकडून आपल्याला रिप्लाय येणं अपेक्षित आहे. कॉलिंग करणं, फॉलोअप घेणं हे त्याच्या नंतरच्या स्टेप्स आहेत. पण जर त्याला आवडलं असेल तर तो तुमच्याकडंच येणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्यापेक्षा आपला ग्राहक खूप हुशार आहे. त्याच्या हातामध्ये दोन दोन स्मार्टफोन आहेत, सर्च इंजिन त्याच्या बोटावरती आहे. आपल्याला जेवढी आपल्या प्रॉडक्ट बद्दलची अक्कल नाही याच्यापेक्षा जास्त ज्ञान त्यांनी इतरांकडनं सर्च करून घेतलेलं आहे. आहात कुठं तुम्ही? तुम्हाला वाटतं का तुम्हाला सगळं माहिती आहे? आपल्यापेक्षा त्यांनी जग जास्त बघितलेलं आहे, कारण त्याला ते घ्यायचं होतं. करंट नॉलेज त्याच्याकडे जास्त आहे आपल्यापेक्षा सुद्धा. त्याला वेडं समजू नका. तुम्ही म्हणाल तसं त्याला वाकवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. त्याला मोकळं सोडा, कनेक्ट करा, कन्वे करा, कन्व्हिन्स करा, सोडून द्या आणि मग बघा तो क्लोज झालेला असेल. अरे तुम्ही नाही का झाला? मी पण हीच फॉर्म्युला वापरला होता ना. आम्ही तुम्हाला मेसेज पाठवला, न बोलता मार्केटिंग, तुम्ही कनेक्ट झाला. व्हिडिओ पाठवले त्यावेळेला कन्वे केलं गेलं. सेशन मध्ये आला त्यावेळेला कन्व्हिन्स तुम्ही झाला. मी नाही क्लोज केलं, तुम्हीच ऑनलाईन पैसे भरलेत ना. कधी ते पटलं, खात्री झाली, गरजेचं आहे हे समजलं, ते तुम्हाला आवडलं. दोनच गोष्टींमुळे कस्टमर तुमचा होतो, जर त्याची गरज असेल आणि जर त्याला आवडलं असेल. बाकी कारण सब झूट आहेत. बघा व्हिडिओ तुम्हाला पटण्यासारखा आहे का? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत पोहोचू द्या. Mahashala नक्की काय सांगते. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.